कधी कधी आपण फार मन लावून कोणाशी बोलायचा प्रयत्न करतो. तिचं एक हाय सुद्धा दिवस सुंदर करून जातं. पण मग एक क्षण असा येतो, तुम्ही typing सुरू करता आणि ती offline जाते. तो क्षण ना अगदी काहीतरी आतून हलवून जातो. मनात प्रश्न उभा राहतो, ती अवॉइड करतेय का? का मी काही चुकीचं केलं? की हे सगळं फक्त योगायोग आहे? आज आपण बोलणार आहोत त्या छोट्याशा पण खोल प्रश्नावर. तू typing करताच ती offline जाते, टायमिंग की attitude? तिच्या रिस्पॉन्स मागचं psychology समजून घ्यायचा प्रयत्न करूया आणि तुमचं मन शांत करूया. हे आहे TalkToHer Marathi. चला तर मुद्दा समजून घेऊयात. भावना निर्माण करणे. कल्पना कर, तू तिच्यासोबत खूप मनापासून बोलण्यासाठी हातात मोबाईल घेतला. तुझ्या मनात अनेक भावना आहेत आणि तुला एक छान गोडसा मेसेज तिला पाठवायचा आहे. कदाचित तो मेसेज तिला खुश करेल असं तुला वाटतंय. तू typing सुरू करतोस, एक स्मित हास्य तुझ्या चेहऱ्यावर असतं आणि त्या क्षणी अचानक ती offline होते. डोळे विस्फारले जातात, typing box अचानक थांबतो, मनात विचारांचा गोंधळ सुरू होतो. ती offline गेली म्हणजे काय? ती मला अवॉइड करतेय का? तुला वाटतं कदाचित तू काहीतरी चुकलास, काहीतरी चुकीचं लिहिलंस. मनाला वेदना होते आणि तुझ्या मनात भीती आणि संशय घर करतो. पण थांब, खरंच तिचं offline जाणं तुझ्यामुळेच आहे का? की तुझ्या typingमुळे तिला काही प्रेशर वाटलं असेल? किंवा ती अजूनही त्या नात्याबाबत ठरवण्याच्या प्रक्रियेत आहे? ती अजून ठरवतच आहे, या नात्यात मी इन्व्हेस्ट करायला तयार आहे का? हे सगळं random नाही, तर टेक्स्ट बिहेवियरचं psychology आहे. सूक्ष्म पण अतिशय ताकदवान. कधी कधी आपल्याला वाटतं की typing करताच ती offline होणं म्हणजे तिला आपला त्रास होत असेल, पण खरं तर त्यामागे अनेक वेगवेगळे मानसिक वर्तन आणि भावनिक प्रक्रिया असू शकतात. कधी ती फक्त थोडा वेळ स्वतःसाठी द्यायला बघते, तर कधी ती विचार करते की मी ज्या व्यक्तीशी बोलत आहे तो योग्य आहे का? कधी कधी तिला थोडा स्पेस हवा असतो. मनाला जेव्हा काहीतरी गडद वाटतं तेव्हा समजून घेणं खूप गरजेचं असतं. हे क्षण जर आपण काळजीपूर्वक पाहिले तर आपल्याला त्या नात्याचा खरा अर्थ कळू शकेल. कारण प्रेम आहे तरीही संवाद नसेल तर मनाला वेदना होते, पण ती वेदना समजून घेणं आणि स्वीकारणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून पुढच्या काही मिनिटांत आपण या प्रश्नाचं सखोल विश्लेषण करू आणि समजून घेऊ की typing करताच ती offline का होते आणि आपण त्या परिस्थितीला कसं सामोरं जावं. ही कथा तुमच्यासारख्या अनेकांच्या जीवनात घडते, तुम्ही एकटे नाही. आणि या संवादाच्या पलीकडे एक मोठा अर्थ दडलेला आहे, ज्याला आपण आज उलगडून पाहणार आहोत. चला आता थोडं खोलात जाऊया. आपण बघूया ती offline जाण्यामागे कोणकोणती मानसिक कारणं असू शकतात. पहिलं कारण, सूक्ष्म चिंता. काही लोकांना थेट चॅट करणं जास्त आवडत नाही.
जेव्हा typing सुरू होत असल्याचं दिसतं, तेव्हा त्यांना असं वाटतं की लगेच रिप्लाय द्यायला तयार व्हावं लागेल आणि त्याचा प्रेशर त्यांना सहन होत नाही. त्यामुळे typing सुरू होताच ते स्वतःला ऑफलाईन करून घेतात, स्वतःसाठी वेळ आणि शांती मिळवण्यासाठी. दुसरं कारण, नियंत्रणाची सवय. काही मुलींना टेक्स्टिंगमध्ये सूक्ष्म नियंत्रण ठेवणं आवडतं. म्हणजेच तुम्ही typing करताच त्या थोडा वेळ स्पेस देतात, त्यातून तुमचा इंटरेस्ट आणि प्रतिक्रिया तपासायचा प्रयत्न करतात. कधी कधी हे असं असतं की मी त्याच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे हे त्याला दाखवायचंय. या पद्धतीने ते त्यांच्या भावनांचा आणि नात्याचा बळकटपणा तपासतात. तिसरं कारण, अनैच्छिक वर्तन. आणि हो, कधी कधी हे सगळं एकदम आकस्मिक असू शकतं. कधीतरी तिला अचानक काही काम असतं, फोनला नोटिफिकेशन येतं किंवा फोनचा डेटा बंद होतो. अशा वेळेस ती typing सुरू असतानाच ऑफलाईन दिसू शकते, पण तिचं मन अजूनही तुझ्या मॅसेजकडे असतं. चौथं कारण, भावनिक ताण. कधी कधी तिला स्वतःच्या आयुष्यात काही ताणतणाव असू शकतो. त्यावेळी संवादासाठी तयार नसल्याने ती typing सुरू असतानाच ऑफलाईन होऊ शकते. या तणावामुळे ती काही वेळ स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करते, ज्याचा अर्थ तुझ्याशी असलेल्या भावना कमी होणं नाही. पाचवं कारण, स्पेसची गरज. नात्यामध्ये प्रत्येकाला थोडा वेळ आणि मोकळीक हवी असते. Typing होत असताना तिला थोडा स्पेस हवा असू शकतो, ज्यामुळे ती टेम्पररी ऑफलाईन होते. याचा अर्थ नात्यापासून दूर जाणं नाही, तर स्वतःसाठी वेळ घेणे आहे. मग समजून घ्या, typing चालू असताना ती ऑफलाईन जाणं नेहमीच नकारात्मक नाही, तर तिच्या मानसिक स्थितीवर आणि त्या वेळेच्या परिस्थितीवर अवलंबून असते. तुम्हाला कधी कधी वाटतं की हे सगळं तिला तुझ्यातून दूर ठेवायचा एक मार्ग आहे, पण प्रत्यक्षात हे केवळ तिच्या मानसिक आणि भावनिक प्रक्रियेचा भाग असू शकतो. हे समजून घेतल्यावर तुम्हाला नात्याशी अधिक संयमाने आणि समजूतदारपणे वागता येईल. आता आपण पुढे पाहणार आहोत की अशा परिस्थितीत तुम्ही कसं उत्तर द्यावं आणि कसं स्वतःला सांभाळावं, तुम्ही काय करू शकता. तर आता विचार करूया, typing करताच offline जाते तर तुम्ही काय करू शकता. काही प्रॅक्टिकल टिप्स घेऊया ज्यामुळे तुमचं मन शांत राहील आणि कन्फ्युजन कमी होईल. पहिलं, टेक्स्ट पॉज स्ट्रॅटजी वापरा. जर तिला पटकन रिप्लाय करायला कम्फर्ट नसेल तर तुम्ही काही वेळ typing थांबवा, त्याला स्पेस द्या, तिच्या रिॲक्शनसाठी थोडा वेळ द्या. दुसरं, सॉफ्ट बोलून स्पष्ट करा. जर तुमचं नातं जवळचं असेल तर एकदा साधेपणाने विचारून बघा, काल मी typing करत होतो, तू अचानक ऑफलाईन गेलीस, काही प्रेशर वाटतंय का? पण लक्षात ठेवा, हा प्रश्न असावा, तक्रार नको.
तिसरं, फोकस शिफ्ट करा. तिसरं, फोकस शिफ्ट करा. टेक्स्टिंग किंवा तिच्या रिॲक्शनवर जास्त लक्ष न देता स्वतःच्या आवडी, हॉबीज आणि इतर सोशल सर्कलमध्ये एनर्जी इन्व्हेस्ट करा. अशा प्रकारे तुम्ही typing करताच ती offline जाण्याच्या कन्फ्युजनला थोडं क्लिअरिटी देऊ शकता. पण लक्षात ठेवा, कम्युनिकेशनमध्ये बॅलेन्स आणि रिस्पेक्ट हे खूप महत्त्वाचं आहे. तर आज आपण पाहिलं, तू typing करताच ती offline जाते या एका साध्या वाटणाऱ्या कृतीमागे किती खोल भावनिक आणि मानसिक गोष्टी दडलेल्या असतात. ही क्रिया फक्त टेस्टिंगमध्ये घडणारी घटना नसून ती त्या व्यक्तीच्या मानसिकतेचा, तिच्या भावना मांडण्याच्या क्षमतेचा आणि त्या क्षणीच्या परिस्थितीचा आरसा असू शकते. संवाद हे नेहमीच दोघांचं काम असतं. फक्त टेस्टिंगच्या पलीकडेही एक नातं असतं, जिथे शब्दांपेक्षा समजूत अधिक मोलाची असते. कधी ती खरंच बिझी असते, कधी तिच्या मनात गोंधळ असतो, तर कधी ती स्वतःलाच समजून घेण्याच्या प्रक्रियेत असते. त्यामुळेच लगेचच निष्कर्ष काढणं, ती मला अवॉइड करते किंवा तिला माझ्यात इंटरेस्ट नाही, हे तुमच्या मनाला अजून दुखावू शकतं. तुमच्या फिलिंग्सचा आदर करा. तुमचं दुःख, तुमचं कन्फ्युजन सगळं वैध आहे, पण त्याचबरोबर तिच्याही स्पेस, टायमिंग आणि भावनिक प्रक्रियेलाही मान द्या. एक चांगलं नातं हे एकमेकांच्या स्पेसला ओळखूनच वाढतं. तिला वेळ देणं म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान विसरणं नाही, तर ते स्वतःला आणि तिला दोघांनाही समजून घेण्याची संधी आहे. लक्षात ठेवा, नात्यांमध्ये क्लिअरिटी क्षणात येत नाही, ती वेळ घेत असते आणि कधीकधी या गोंधळाच्या क्षणातूनच खरं कनेक्शन निर्माण होतं. कधीकधी तुम्हाला वाटेल की तुम्ही एकटे पडले आहात, पण असं नाही. हे सगळं अनुभवत असलेल्या तुम्ही एकटे नाही. रिलेशनशिप सायकोलॉजी सांगते, रिॲक्शनपेक्षा रिफ्लेक्शन अधिक परिणामकारक असतो. म्हणजेच तुम्ही लगेचच तिला क्वेश्चन विचारण्याऐवजी स्वतःच्या भावना नीट समजून घेतल्या तर तुमचं नातं अधिक समजूतदार होईल. ही गोष्ट लक्षात ठेवा, संबंधात कन्फ्युजन येतात, पण त्यातूनच नाती मजबूत होऊ शकतात. ते क्षण जे आज अस्वस्थ करत आहेत, उद्या तुमच्या इमोशनल मॅच्युरिटीचं उदाहरण ठरतील. मग पुढच्या वेळी तुम्ही typing करत असाल आणि ती अचानक offline गेली, त्या क्षणी श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, शक्य आहे ही केवळ वेळेची गोष्ट आहे. मी तिला समजून घेईन, पण स्वतःचं मनही सांभाळेन. कारण नातं फक्त त्याचं नसतं, नातं तुमचंही आहे आणि तुम्हीही त्या नात्यासाठी महत्त्वाचे आहात. माझा उद्देश हाच आहे, तुमच्या मनातील अशा गोष्टींना शब्द द्यायचे. TalkToHer Marathi ही फक्त एक यूट्यूब चॅनल नाही, हे तुमच्या मनातले अव्यक्त प्रश्न, भावना आणि गोंधळ सोडवण्याचं एक प्लॅटफॉर्म आहे. म्हणून माझ्यासोबत राहा. अजून अशा अनेक रिअल आणि इमोशनल विषयांवर आपण एकत्र बोलणार आहोत. तुमच्या मनातलं जग समजून घेण्यासाठी आणि एक सकारात्मक, समजूतदार संवाद निर्माण करण्यासाठी TalkToHer Marathi, जिथे भावना समजल्या जातात आणि तुम्हाला एकटं वाटत नाही. धन्यवाद.